तास क्रमांक 5 ला, 16 तास क्रमांक 8 ला प्रसन्न कापूसखेड डाबा इस्लामपूर गड क्रमांक 17.
राहिलेल्यांच्याकडे लक्ष द्या. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. काटाकीर लढत आहे, अतिशय सुंदर. आणि शेवटच्या क्षणाला दोघात अटी आणि तटीची लढत झाली.
सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले यांच्या 100व्या जयंतीनिमित्त आमदार केसरी या स्पर्धा साळशिरंबे या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत आणि आयोजक पंकज पाटील के जे भारतीय जनता पार्टी मीडिया सेलचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष आहेत.
संदीप ड्रायव्हर धुमावडकर या ठिकाणी स्टेज जवळ या.
खरं तर पंकज दादा, अभिनंदन. आणि आज कसं नियोजन केलं तुम्ही?
संदीप ड्रायव्हर धुमावडकर.
या ठिकाणी आज साळशिरंबे तालुका कराड येथे भव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं नियोजन आमचे नेते आमदार डॉक्टर अतुल भोसले बाबा हे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये दैदिप्यमान विजय मताने, चांगल्या मताने विजयी झाले. त्याबद्दल आम्ही व स्वर्गीय जयवंतरावजी भोसले आप्पासाहेब यांच्या 100व्या जयंतीनिमित्त आमदार केसरी म्हणून आज हे ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान साळशिरंबे येथे पार पडत आहे. खरं तर साळशिरंबे गावाला बैलगाडी शर्यतीचा पहिल्यापासूनच वारसा आहे. या ठिकाणी दरवर्षी आम्ही ही देखील माननीय डॉक्टर आमदार अतुल भोसले बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाड्या शर्यतींचं आयोजन करत असतो. त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी अतिशय चांगला बैलगाडी व चांगल्या गाड्या 5 जिल्ह्यातून आज पुणे, चिपळूण, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातून चांगल्या गाड्या या ठिकाणी आल्या.
20 खाली गेलाय, 25 चे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या.
मला वाटतं जवळजवळ 300 बैलजोडी या ठिकाणी या शर्यतीसाठी उपस्थित राहील. त्याबद्दल सर्व गाडी मालिक, प्रेक्षक यांचं मी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी या कार्यक्रमासाठी सगळे उपस्थित राहिले त्याबद्दल आभार मानतो.
अय पाहुणे, एक तर आपण लेट आलाय, त्यात मधनं निघालाय.
पंकज दादा, हे नियोजन किती दिवसापासून करताय आणि कसं करताय?
गावाकडे येत असेल अजून पलीकडे घ्या जरा गाडी.
हे नियोजन आम्ही 15 ते 20 दिवस झालं या ठिकाणी करतोय.
आपल्या मान आणि सन्मानाच्या तासाला जायला वेळेत गाड्या झुपाव्या लागतात, असं उशिरा चालत नाही.
खरं तर आम्ही 15 दिवसापूर्वी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार परवानगी घेऊन या अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार या ठिकाणी मैदानाचं नियोजन 15-20 दिवस झालं करत आहोत. आज खऱ्या अर्थानं आम्हाला आनंद होतोय की एवढ्या मोठ्या बैलगाडी शर्यत या ठिकाणी संपन्न होत आहेत.
आज आम्ही बोर्ड बघितले, खरं तर परमनंट आमदार आणि काय
परमनंट आमदार यासाठी बोर्ड आहेत की आमचे नेते आमदार डॉक्टर अतुल भोसले बाबा हे सर्वसामान्यांच्या मनातले
अहो बैलगाडी मालक, आपल्याला गट नंबर, तास नंबर माहिती आहे. कुणाच्या बी तासावर नेऊन कुठल्या बी गटात आपण गाड्या उभ्या करू नका.
आमदार आहेत. आज पाहायला गेलं तर
त्यासाठी कान भोग्याकडे त्याचा पुढे
शेतकरी वर्ग, युवा वर्ग, महिला वर्ग हे सर्वजण आपल्या अतुल बाबांच्या पाठीशी आहेत आणि येणाऱ्या काळात ते आपल्या पाठीशी राहणार आहेत. त्यामुळं सर्वांच्या मनात अतुल भोसले बाबा आमदार या ठिकाणी परमनंट म्हणूनच राहणार आहेत, यात काही शंका नाही.
ही पश्चिम महाराष्ट्रातलं मोठं मैदान असेल असं वाटतं तुम्हाला?
हा, हे पश्चिम महाराष्ट्रातलं तसं ह्या वर्षीचं किंवा ह्या सीझनचं पहिलंच ओपन बैलगाडी शर्यती साळशिरंबेमध्ये पार पडतायत आणि पश्चिम महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं मैदान म्हणून आज साळशिरंबे गावात मैदान पार पडत आहे.
पक्षी वितरणाला कोण कोण येणार आहे, काय कसं कसं मैदान आहे?
आज खरं तर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नेते आदरणीय भीमराव पाटील दादा यांचं सकाळी वृद्धापकाळानं दुःखद निधन झालं. त्यामुळे या ठिकाणी आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटना तसेच अतुल भोसले बाबा युवा प्रतिष्ठान आमच्या साळशिरंबे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमासाठी कराड दक्षिणचे आपले तरुण तडफदार डॅशिंग आमदार माननीय डॉक्टर अतुल भोसले बाबा हे या कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणासाठी येणार होते. त्याचबरोबर माजी आमदार आनंदराव पाटील नाना, त्याचबरोबर कृष्णा विश्वविद्यापीठाचे आदरणीय विनायक भोसले बाबा, तसेच कराड नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते सौरभ तात्या पाटील हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याबद्दल मी सर्व साळशिरंबे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
खरं तर हे जे मैदान आहे आमदार केसरी, हे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं या वर्षीचं मैदान असणार एवढं मात्र नक्की. विका भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, साळशिरंबे, कराड.